श्री स्वामी समर्थ. आज आषाढ तळलाय. आता आषाढ म्हटलं की तो धोधो पाऊस आणि प्रत्येक घरामधून येणाऱ्या त्या कापण्या तळणींचा सुवास. मस्त अशी ही कापण्यांची रेसिपी एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये सांगणार आहे मी तुम्हाला. म्हणजे जे पीठ आपण घेणार आहोत ते कसं घ्यायचं किंवा मग त्याला मोहन किती प्रमाणामध्ये द्यायचं, त्यामध्ये गूळसुद्धा किती प्रमाणामध्ये वापरायचा किंवा मग ह्या ज्या कापण्या आहेत त्या वातड होऊ नये यासाठी सुद्धा काय करायचं, एकदम खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये खूप टिप्स सांगणार आहे. चला आजच्या आपल्या आषाढ स्पेशल रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत कापण्यांची रेसिपी, गव्हाच्या पिठाच्या कापण्या, एकदम इझी पद्धतीमध्ये आणि खूप साऱ्या टिप्स सांगणार आहेत जेणेकरून ह्या कापण्या आहेत त्या खुसखुशीत होणार आहेत. चला ही तुम्हाला जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला आता या ज्या कापण्या बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला गुळाचं पाणी तयार करायचं आहे. तर ह्या वाटीने मी इथे एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपल्याला त्या गुळामध्ये पाऊण वाटी एवढं पाणी टाकायचं आहे. आता हे गूळ आणि पाणी आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत. चला गॅसवरती हे गूळ वितळायला ठेवलेलं आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने इथे मी अडीच वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता बेसन पीठ टाकण्याने गव्हाच्या कापण्या आहेत त्या एकदम खुसखुशीत होतात, अजिबातही वातड होत नाही आणि हे जे प्रमाण आहे ते अगदी बरोबर आहे. त्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये सुंठ पावडर आणि बडीशेप पावडरसुद्धा टाकायची. माझ्याकडे नव्हती म्हणून तर मी टाकलेली नाही आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला मोहन टाकायचं आहे. जेवढं आपलं पिठाचं प्रमाण आहे तेवढं आपल्याला इथे मोहन टाकायचं आहे, म्हणजे एक वाटीला एक चमचा एवढं मोहन. आता आपलं दोन्ही पीठ मिळून तीन वाटी एवढं पीठ होतं, तर त्याच कारणाने मी इथे तीन चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. ते चांगलं कडकडीत असं गरम केलेलं आहे आणि हे मोहन आहे ते आपल्याला या पिठावरती टाकून घ्यायचं आहे. अगोदर हे मोहन आहे ते गरम असल्या कारणाने मी त्याला चमच्यानेच मिक्स करणार आहे आणि थोडंसं कोमट झालं की आपल्याला ह्याला हाताने चोळून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला हे मोहन लागलं पाहिजे असं आपल्याला हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. चला या पिठामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे हे मोहन आणि जे आपण गुळाचं पाणी केलेलं ते सुद्धा कोमट होईपर्यंत मी याला थंड करून घेतलेलं आहे. अगदी आपल्याला थंड करायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच हे गुळाचं पाणी आहे ते या पिठामध्ये टाकून आपल्याला याचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे किंवा मग पीठ मळून घ्यायचं. हे पीठ मळताना जर आपण गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते जर कमी पडलं तर थोडंसं आपलं साधं पाणी टाकायचं आणि हे पिठाचा गोळा आहे तो तयार करून घ्यायचा आहे.
आता हे पीठ मळताना आपल्याला चपातीसारखं मऊ किंवा मग सॉफ्ट मळायचं नाहीये, तर आपण जशा पुरीला पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. म्हणजे कापण्या आहेत त्या अजिबातही तेलकट होणार नाही. चला इथे पीठ मळून झालेलं आहे. आता त्याला आपण दहा मिनिटांसाठी रेस्ट करत ठेवूया. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे किंवा मग असे समान उंडे करून त्याला पुन्हा मळून घेतलं तरीसुद्धा जमू शकते. आता त्यातूनच एक मी उंडा घेतलेला आहे आणि त्याला चांगलं असं मळून घेणार आहे. आणि हे लाटताना आपल्याला अजिबातही पिठाची किंवा मग तेलाची आवश्यकता लागत नाही, असंच हे लाटलं जातं, अजिबातही लाटताना चिटकत सुद्धा नाही. आता लाटताना त्याच्यावरती थोडीशी खसखस लावायची आहे. अशी खसखस लावण्याने कापण्या आहेत त्या एकदम सुंदर तर दिसतातच आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. थोडीशी खसखस लावायची आणि पुन्हा एकदा चांगलं असं लाटून घ्यायचं आहे. आता हे लाटताना आपण जशी चपाती लाटतो त्याप्रमाणे आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं नाहीये, तर मग आपण जशी भाकरी लाटतो त्यापेक्षा थोडंसं पातळ आपल्याला हे कापण्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. चला आता अशाच प्रकारे ह्या कापण्यांसाठी मी ही जे उंडा होता तो लाटून घेतलेला आहे. आता आपण याच्या कापण्या पाडून घेऊया. तर कापण्या कापताना आपल्याला जशा आवडतील तशा आकारामध्ये कापू शकताय, म्हणजे कापण्यांच्या आकाराच्याच असतात पण छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कापू शकताय. चला, इथे मी कापण्या कापून घेते. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा मग अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला इथे संपूर्ण कापण्या आहेत त्या कापून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय या अशा पद्धतीने आपल्याला जाडसर अशा या कापण्या आहेत ते लाटून आणि कापून घ्यायचे आहेत. चला आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या कापण्या आहेत त्यासुद्धा कापून घेणार आहोत. आणि जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये जर या कापण्या करत असाल तर थोड्याशा कापण्या बनवून तळून घ्या, नंतर पुन्हा थोड्या बनवून तळून घ्या. जर एवढ्याच प्रमाणामध्ये बनवत असाल तर एकदाच तुम्ही कापून घेऊन तळल्यात एकासोबतच तरीसुद्धा जमू शकते. आता अशाच पद्धतीने ते कापण्या आहेत त्या संपूर्ण मी कापून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय पुन्हा एकदा अशा पद्धतीने आपल्याला थोड्याशा जाड अशा कापण्या ठेवायच्या आहेत, म्हणजे ह्या कापण्या आहेत त्या एकदम खुसखुशीत बनतील. जर तुम्हाला एकदम कुरकुरीत अशा कापण्या पाहिजे असतील किंवा मग थोड्याशा कडक पाहिजे असतील तर यापेक्षा तुम्ही पातळ लाटून घ्या, म्हणजे व्यवस्थित अशा ह्या कापण्या आहेत त्या तयार होतील. चला आता आपण ह्या कापण्या आहेत त्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये अगोदरच मी तेल गरम करत ठेवलेलं, त्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं किंवा मग एक कापणी टाकून बघायची. जर ती लगेच त्याला बबल्स आले तेलामध्ये टाकल्या टाकल्या आणि जर ते तळण्याची प्रोसेस जर चालू झाली तर समजून जायचं की हे तेल आहे ते व्यवस्थित असं जसं आपल्या कापण्यांना तळण्यासाठी पाहिजे आहे तसं हे गरम झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कापण्या टाकायच्या आहेत. जेवढ्या कढईमध्ये मावतील तेवढ्याच आपल्याला इथे कापण्या टाकायच्या आहेत. जास्त आपल्याला कापण्या टाकल्यात तर तुम्हाला या ना व्यवस्थित असं पलटता येणार नाही आणि प-, कापण्या आहेत त्या व्यवस्थित तळल्यासुद्धा जाणार नाहीत. आता कापण्या तळताना गॅसची फ्लेम आहे ती मीडियमच ठेवायची आहे, हाय फ्लेम करायचा नाहीये, कारण यामध्ये गूळ टाकलेला आहे. कापण्यांचा कलर आहे तो एकदम डार्क होईल आणि व्यवस्थित अशा ह्या कापण्या दिसणार सुद्धा नाहीत आणि आतून शिजल्या सुद्धा जाणार नाहीत. मीडियम फ्लेमवरती थोडासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकते मस्त अशा ह्या कापण्या आहेत त्या तीन चार मिनिटांमध्ये तळून तयार झालेल्या आहेत. मीडियम टू स्लो फ्लेमवरतीच आपल्याला ह्या कापण्या आहेत त्या तळून घ्यायच्यात. मस्त अशा ह्या कापण्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय मस्त टम्म फुगलेल्या सुद्धा आहेत आणि एकदम खुसखुशीत सुद्धा तयार होणार आहेत. आता याचप्रमाणे मी दुसरे सुद्धा, अ, कापण्या टाकलेल्या आहेत. आता दुसरी बॅच टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवायची आहे आणि त्यानंतरच आपल्या याच्यामध्ये कापण्या टाकायच्या आहेत. काय होतं, आपण जेव्हा पहिली बॅच तळतो तेलामध्ये तेव्हा ते तेलाचं टेम्परेचर असतं ते कमी झालेलं असतं, त्यालाच ॲडजस्ट करण्यासाठी हाय फ्लेम करायचा, त्यानंतरच आपल्याला ह्या कापण्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. आता अशाच पद्धतीने मी इथे संपूर्ण कापण्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत आणि मी इथे थोड्याशा खुसखुशीत बनवलेल्या आहेत आणि थोड्याशा कडक अशा ह्या कापण्या बनवलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकते किती मस्त अशा ह्या खुसखुशीत कापण्या तयार झालेल्या आहेत. एकदम सोप्या सोपी पद्धतीने आणि एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये हे कापण्यांची रेसिपी आहे ते तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तर ह्या आषाढामध्ये ही कापण्यांची रेसिपी आहे ते या पद्धतीने किंवा मग या प्रमाणामध्ये बनवून बघा, एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये बनणारच. चला, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायचं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. चला, अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.